कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा आणि सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलेला विषय म्हणजे महादेवी माधुरी हत्तीण. न्यायालयाच्या निर्णयानंतर आपल्या राहत्या घरातून या हत्तीणीला vantara इथे पाठवण्यात आलं. मात्र आता वनतारामधून पुन्हा एकदा महादेवी माधुरी हत्तीणीची घरवापसी व्हावी यासाठी केवळ जनसामान्यच नव्हे तर राजकीय मंडळींनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. अगदी आजच नांदणीपासून kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आत्मक्लेश पदयात्रा काढण्यात आली होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख Raju Shetty यांच्या नेतृत्वाखाली ही आत्मक्लेश पदयात्रा पार पडली. यामध्ये सामान्य जनता, सर्वपक्षीय नेते व महादेवीवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनीच चांगला प्रतिसाद नोंदवला. दरम्यान नांदणी जैन मठ आणि त्याचबरोबर महादेवी हत्तीवर प्रेम करणारे अनेक जण हे विविध माध्यमातून महादेवीला आपल्या घरी परत आणण्यासाठी ही चळवळ उभी करतायत. आणि म्हणूनच पहाटे चार वाजता निघालेल्या पदयात्रेत सुद्धा लोकप्रतिनिधींसह सामान्य जनता सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहिली होती. यानंतर vantara पशुसंग्रहालयाचे व्यवस्थापन पाहणाऱ्या अंबानी उद्योग समूहाच्या मोबाईल सेवेवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुद्धा गतिमान झालेली आहे. प्राप्त माहितीनुसार आतापर्यंत म्हणजेच महादेवी हत्तीणीला vantara इथे धाडण्यात आल्यानंतर तब्बल पंचवीस हजार जणांनी आपलं jio सिम कार्ड हे पोर्ट करून इतर कंपनीच्या सिम कार्डमध्ये बदललेलं आहे. दरम्यान रिलायन्स आणि अंबानी समूहाच्या विरुद्ध असलेला हा संताप पाहता आता रिलायन्सच्या पेट्रोल पंपाजवळ तसंच रिलायन्सशी संबंधित आस्थापनांजवळ पोलिसांची नेमणूक करण्यात आली आहे असं सुद्धा कळतंय. खरं तर या संपूर्ण चळवळीची दखल घेत पशुसंग्रहालयाचे मुख्यकारी अधिकारी विहान कर्णी हे तातडीने कोल्हापुरात दाखल झाले होते आणि यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty यांनी पेटा संघटनेच्या तक्रारीवरून महादेवी हत्तीला गुजरातच्या वनताराला पाठवण्यात आलं, हा सर्व षडयंत्राचा भाग होता असा गंभीर आरोप केला. याचसाठी ही आत्मक्लेश पदयात्रा काढून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपतींना निवेदन देणार असल्याचं सुद्धा Raju Shetty यांनी सांगितलं. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
खोटे रिपोर्ट तयार करून कोर्टाची दिशाभूल करून नेलेला आहे. त्यामुळं आपण स- जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर आपल्यातल्या दहा महिला या जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देतील. ते निवेदन काय, दया अर्ज द्यायचा आहे.
दरम्यान kolhapur जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी सुद्धा माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी जनचळवळ सुरू केली आहे. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी सुद्धा यासाठी सह्यांची मोहीम राबवण्यास सुरुवात केली होती. आतापर्यंत दोन लाखाहून अधिक स्वाक्षऱ्यांसह माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठीचं निवेदनात्मक पत्र हे राष्ट्रपतींना धाडण्यात आलंय. दुसरीकडे खासदार धैर्यशील माने यांनी सुद्धा हा मुद्दा संसदेमध्ये मांडणार असल्याचं घोषित केलंय. आमदार सतेज पाटील यांनी या प्रकरणात नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया.
अ, या या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर प्रचंड लोकांमध्ये प्रक्षोभ होताच. त्यानंतर आम्ही देशामध्ये एक गुगल फॉर्म व्हायरल केला आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये दोन लाख चार हजार चारशे एकवीस लोकांनी हा हत्ती परत यावा यासाठी सहमती दाखवलेली आहे. आम्ही या सगळ्या फॉर्मचे प्रिंटआउट काढले, ते बॉक्समध्ये भरून सकाळी नांदणीला जाऊन महाराजांचा आशीर्वाद ऋतुराज पाटील आणि सगळ्या टीमनं घेतला आणि आता आम्ही पोस्टात आणून ते महामहिम राष्ट्रपतींच्याकडे पाठवायचं काम करतोय. आमची विनंती आहे की यामध्ये राष्ट्रपती महिम राष्ट्रपतींनी या लक्ष घालावं आणि यामध्ये तोडगा काढावा.
दरम्यान जनतेच्या मनात असलेला हा रोष, माधुरी हत्तीणीला घरी परत आणण्यासाठीची ही मागणी आणि स्वाक्षरी करून राष्ट्रपतींना धाडण्यात आलेलं हे पत्र, या सगळ्याचा परिणाम होऊन माधुरी हत्तीण पुन्हा कोल्हापुरात दाखल होणार का हे येत्या काळात स्पष्ट होईल. या संदर्भातील विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.